तुला जर एवढे ज्ञान असते तर भाकरी बडवीत कशाला बसली असतीस? एके वेळी महाराजांची स्वारी जोशीबुवांच्या घरात असताना दूरदेशाची एक बाई स्वामींच्या दर्शनास आली होती. जोशीबुवांच्या घरामध्ये त्यावेळेला एक म्हातारी बाई भाकरी करीत बसली होती.
दोघींच्या गप्पा गोष्टी होत होत्या. बोलता बोलता पाहुणीबाई म्हणाली, आपणास काशी विश्वेश्वराचे दर्शनास जायचे आहे. हे ऐकून भाकरी बडवणारी म्हातारीबाई म्हणाली, कशासाठी बाई इतक्या लांब कष्ट करून जाताय? त्यापेक्षा इथे श्री स्वामी समर्थ साक्षात काशी विश्वेश्वर आहेत बरे. हे ऐकून महाराज खदखदा हसू लागले व त्या भाकरी करणाऱ्या बाईस म्हणाले, अगं तुला जर एवढे ज्ञान झाले असते तर तू भाकरी बडवीत कशाला बसली असतीस? भाकरी करणाऱ्या बाईला वाटले की प्रत्यक्ष महाराज इथे असताना त्यांचेच दर्शन घ्यावे, कशाला बरे एवढ्या लांब जावे, काशी विश्वेश्वराला जायचे असा तिचा समज होता. धन्य धन्य ते स्वामी समर्थ.